राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर ठाणे महापालिका प्रशासनानं गेले अनेक वर्ष बिनदिक्कत सुरू असलेल्या शहरातील अनधिकृत पब, बार आणि अंमली पदार्थांशी संबंधित अवैध बांधकामांवर गुरुवारी हातोडा टाकला. दिवसभरात अनेक बार आणि अंमली पदार्थांची विक्री होत असलेली बेकायदा बांधकामं पालिका प्रशासनानं जमीनदोस्त केली. बेकायदा पब आणि बारचं केंद्र असलेल्या घोडबंदरच्या कोठारी कंपाऊंड परिसरातही पालिकेनं कारवाई केली. मात्र काही बार आणि पबची केवळ बाहेरील शेड तोडण्यात आली आहे. ठाण्यातील बेकायदा हॉटेल, पब, हुक्का पार्लर आणि डान्स बारचा मुद्दा अनेकदा चर्चेत आलाय. तत्कालीन आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या कार्यकाळात शहरातील बेकायदा हॉटेल्स, पब, हुक्का पार्लर आणि ऑर्केस्ट्रा बारची बांधकामं तोडण्यात आली. काही वर्षात शहरात बेकायदा हॉटेल, पब, हुक्का पार्लर आणि ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली डान्स बार पुन्हा सुरू झाले. गेली तीन वर्ष ठाण्यातील तरुण पिढ्यांचा ऱ्हास घडवून करणाऱ्या अवैध व्यवसायांवर कारवाई व्हावी अशी मागणी भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी याआधीच ठाणे पोलिसांकडे केली होती. ठाण्यातील ग्लॅडी अल्वारिस मार्गावरील कोठारी कंपाऊंडमध्ये गोदामांसाठी जागा भाडेतत्वावर देण्यात आली आहेत. या जागांवर मनमानी बांधकाम करून पब, बार, हॉटेलची उभारणी करण्यात आली आहे. या ठिकाणी हुक्का पार्लरही आहेत. मुंबईतील कमला मिलनंतर कोठारी कंपाऊंडमधील पब, बार, हॉटेलना अग्निशमन विभागाची कोणतीही परवानगी नसल्याचं समोर आलं होतं. तरीही पालिका प्रशासनानं या बेकायदा बांधकामांवर कारवाई केली नाही.